बघा, प्रो गोविंदा स्टाईलने सुरुवात झालेली आहे. आठ थराचा मानवी मनोरा दोन हजार चोवीस भव्य दहीकाला उत्सव, आकाश संकुल दहीकाला उत्सव मंडळ आयोजित आणि आठ थराचा मानवी मनोरा रचना सुरुवात झालेली आहे. श्वास रोखून ठेवणारा क्षण, नजरेत कैद ठेवून ठेवणारा क्षण, सुरेख सुरुवात. अजिंक्य स्टँडिंग पद्धतीने तयार आहे. ऋषी तीन अंकासाठी सज्ज. पॉइंट तीन एका सज्ज होतोय. ऋषी सहात्तर पॉइंट सत्तर वरचा चिमुरडा आणि आठ अजिंक्य स्वामी विघ्नहर्ता गोविंदा पथकाकडून.
राणी, देख राजारी मस्ती एक पक्की मत.
कृपया सर्वांनी शांतता राखा. अतिशय सुंदर असा मनोरा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे.
भाऊ हातो ना, भाऊ हातो ना थोडा.
वा, सुंदर, अतिशय सुंदर, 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 अवकाश छान, सुंदर.
ए पाणी नको सोडू.
आठ थराचा आज दिवसभरामधला सर्वात उंच मनोरा.
शिस्त पद्धतीने VIGHNAHARTA GOVINDA PATHAK SANTACRUZ थांबा थांबा उतरून द्या अगोदर.
कृपया डीजे डीजे मनोरा उतरण्यावर कृपया डीजे लावायचा आपल्याला.
सुंदर उतरून द्या तो सगळ्यांना. विघ्नहर्ता गोविंदा पथक.
डीजे आणि पाणी पण मारायचं तुम्हाला विघ्नहर्ता गोविंदा पथकांवरती.
तुम्ही जाऊ नका, तुम्हालाही संधी दिली जाईल, तुमचंही नाव आहे लिस्टमध्ये.
चला विघ्नहर्ताकडे वळतोय आपण. विघ्नहर्ता पुणे पॅन्थर्स, अर्जुन बिजलानी यांचा संघ.
पुणे पॅन्थर्स आठ थर लावायचे त्यांना.
अर्जुन आणि नेहा बिजलानी यांचा हा संघ पुणे पॅन्थर्स. नक्कीच अर्जुनने या वेळेला टीम बाहेर गेल्यानंतर पण घेतला की पुढच्या वेळेला नक्की फायनल्स पर्यंत मजल मारेल पुणे पॅन्थर्स.
चला आठ थरांचा हा प्रयत्न आहे. सगळ्यांनी सपोर्ट करा. आजूबाजूचे गोविंदा, श्री स्वामी समर्थ, आपण देखील सपोर्ट मध्ये थांबा. चला तीन एक्के उचलायचे. कम ऑन,
आठ थर कडक कडक आठ थर.
अभिनंदन. कडक आठ पुणे पॅन्थर्स, अभिनंदन. आता हळूहळू खाली उतरा, वेळेचं कोणतंच बंधन नाहीये. वा रे वा पुणे पॅन्थर्स, कमाल केली तुम्ही.
थोडी थोडी डायसच्या इकडनं प्लीज. तेजस जरा मदत करणार, गर्दी खाली करणार प्लीज प्लीज.
ऑरेंजवाले कोण आहेत? ऑरेंजवाले त्यांना कव्हर करा ना, या बाजूला, या बाजूला कव्हर करा, कव्हर करा, कव्हर करा. हां, आजूबाजूला बरीच गोविंदा पथक आहेत, सगळ्यांनी एकमेकांना कव्हर करा प्लीज, गॅप ठेवू नका. सगळ्यांची सुरक्षा फार महत्वाची आहे. क्या बात आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ थर रचून यशस्वीरित्या ते खाली उतरतायत. शांततेनं उतरू द्या.
इतक्या छान पद्धतीनं पाटील साहेब बघतात की शिस्तीनं वर चढले आणि शिस्तीनं उतरले सुद्धा. यांच्यासाठी जोरदार टाळ्या आणि धमाल गाणं होऊन जाऊ दे.
चला सर्वांनी जरा उलट होऊन जरा आपण सुरक्षा कवच जरा सर्व मंडळांना मी विनंती करतोय. शिवशाही श्री शिवशाही गोविंदा पथक यांनी लवकरात लवकर आतमध्ये यायचं आहे.